शेतकरी बंधूंना सद्यस्थितीमध्ये भात पिकावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. त्यामध्ये भातामधील खोडकिडा, त्यानंतर पाने गुंडाळणारी अळी, ते लष्करी अळी आणि निळे भुंगरे यासारख्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सद्यस्थितीमध्ये आपल्याला लष्करी अळी या किडीचा उद्रेक मोठ्या प्रमाणात बहुतांशी भात शेतीमध्ये पाहायला मिळत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की जेव्हा पावसाची उघडीप पडते, मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर आणि नंतर वाढणारी उष्णता, त्या दरम्यान या किडीचा मोठ्या प्रमाणात उद्रेक पाहायला मिळतो. या नावाप्रमाणेच या लष्करी अळी अकस्मात येणारी कीड आणि लष्करासारखी भात पिकावर तुटून पडणारी कीड आहे. या किडीची ओळख करून घेत असताना याचे पतंग मजबूत बांध्याचे असतात, तांबूस रंगाचे असतात आणि या किडीची मादासुद्धा पानांच्या खालच्या पृष्ठभागावर पुंचक्याने अंडे घालत असते आणि अंड्यातून बाहेर पडलेल्या अळ्या आपल्याला माहिती आहे की दिवसा जे काही भाताचं खोड आहे किंवा खाली पडलेल्या भेगा अशा ठिकाणी दिवसा ह्या अळ्या लपून राहतात आणि रात्री आपल्या भाताच्या रोपावर चढून नुकसान करत असतात. ज्या ज्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल तिथे पानं कुरतडलेली पाहायला मिळतात किंवा खाल्लेली पाहायला मिळतात. भात शेतीमध्ये पूर्णतः या किडींच्या अळ्यांचा जो साबुदाण्यासारख्या आकाराचा हिरवट रंगाचा दाणेदार सडा हिरवट या किडीच्या विष्ठेचा पाहायला मिळतो. त्याचबरोबर प्रमाणे शेतकरी बंधूंना जर हळवे वाण असतील, लोंब्या बाहेर पडलेल्या असतील, दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये असतील, जर या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर रात्रीच्या वेळेस या आळ्या लोंब्यावर चढतात, दिवसा भाताच्या बेचक्यामध्ये किंवा खोडामध्ये किंवा पडलेल्या भेगामध्ये राहतात आणि रात्री भाताच्या रोपावर चढून हे ज्यावेळेस लोंब्या बाहेर पडलेले असतील, दाणे भरण्याच्या अवस्थेत असतील, त्यांना खाण्यासाठी कमी प्रमाणात दाणे लागतात, परंतु मोठ्या प्रमाणात लोंब्या कुरतडतात आणि ज्या ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल तिथं पूर्ण दाण्यांचा सडा पाहायला मिळतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या किडीमुळे आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी बंधूंनी ज्या ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव झालेला असेल तिथे तिथं पाण्याची उपलब्ध असतील त्या ठिकाणी आपण पाणी देऊन भात कचरामध्ये पाणी धरून ठेवावं, जेणेकरून आळ्या दिवसा लपून राहणार नाहीत, वरती रोपावर येतील आणि जागोजागी आपण पक्षी थांबे बसवलेले असतील त्यावेळेस या आळ्याबरोबर पक्षी आपल्या परिसरातील खोडकिडीच्या आळ्या असो, पाणी गुंडाळे आळे असो किंवा लष्करी आळे असो, या सर्वांना पकडून खाण्याचं काम करतील. त्याचबरोबर शक्यतो आपण रात्रीच्या वेळेस फवारणीची तयारी ठेवा. फवारणीसाठी आपण सायपरमेथ्रिन 25% तीव्रतेचं कीटकनाशक 10 लिटर पाण्यामध्ये 6 मिली घेऊन आपण फवारणी करायची आहे. त्याच पद्धतीने लॅम्बडा सायलेथ्रिन 5% तीव्रतेचं याची मात्रा आपण 10 लिटरला 10 मिली. परंतु हे दोन्ही कीटकनाशके जरी लेबल क्लेम नसतील तरी याचे चांगले परिणाम या किडीच्या नियंत्रणाकरता दिसून येतात. त्याचबरोबर इमामेक्टिन बेन्झोएट हे सुद्धा 5% तीव्रतेचं 10 लिटर पाण्यामध्ये 5 ग्रॅम घेऊन जर फवारणी रात्रीच्या वेळेस केली तर बहुतांशी ज्या भात रोपावर चढलेले आळे असतील ते मारता येतील. त्यामुळे आपण सर्व शेतकऱ्यांनी ही सर्व जी माहिती आहे ती वेगवेगळ्या सोशल मीडियावर शेअर करा, लाईक करा आणि आमच्या Dr BALASAHEB SAWANT Konkan कृषी विद्यापीठाचं जे चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.